मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात साधारणतः साडेतीन वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आल्याचे एक दुर्दैवी गंभीर प्रकरण समोर आले आहे. या प्रकरणाचे तीव्र पडसाद सर्वत्र उमटत असून या आरोपीचे कोणत्याही वकिलांनी वकीलपत्र घेऊ नये म्हणून सकल हिंदू समाजाच्या वतीने मालेगाव वकील संघाला तसे निवेदन देण्यात आले. यावेळी वकील संघाचे सचिव, उपाध्यक्ष व महिला वकील काय बोलले, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते माजी उपमहापौर निलेश आयर व सागर बा बोरसे यांनी देखील काय भावना व्यक्त केल्या, बघूया सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
परवा झालेली डोंगराळे गावातील जी घटना आहे, ज्या चिमुकलीच्या ज्या चिमुकली बाळावर अमानुष असे अत्याचार करून तिचा निर्घृण खून करण्यात आलेला आहे. आम्ही संपूर्ण मालेगाव वासीय तसेच सकल हिंदू समाजाच्या वतीने वकील असोसिएशन असोसिएशनचे अध्यक्ष सेक्रेटरी निलेश पाटील साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की या हरामखोर आरोपीचे कोणीही वकीलपत्र स्वीकारू नये, याला तत्काळ फाशी देण्यात यावी, यासाठी त्यांनी त्यांच्या स्तरावर प्रयत्न करून या नराधमास फाशीची शिक्षा द्यावी, अन्यथा डिपार्टमेंटचे पाठपुरावा करून याचा एन्काउंटर करण्यात यावा. यासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहावे, जेणेकरून संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात, तालुक्यात अशी घटना याच्या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी सर्व स्तरावर प्रयत्न केले जावे. यासाठी आम्ही बार काउन्सिल असोसिएशनना हे पत्र देण्यात येत आहे.
त्याच्यातील त्या आरोपीला काल मालेगाव न्यायालयामध्ये हजर केलेलं होतं. मालेगाव वकील संघाचे अध्यक्ष श्री सुधाकररावजी निकम, उपाध्यक्ष श्री मलिक शेख साहेब, त्याचप्रमाणे सेक्रेटरी म्हणून मी व आमच्या समस्त पदित पदाधिकाऱ्यांनी तातडीने त्या ठिकाणी जाऊन मालेगाव वकील संघाच्या वतीने सर्व आमच्या वकील संघाच्या सर्व सन्माननीय सभासदांना विनंती केली. कालच आम्ही हा निर्णय दादा घेतलेला आहे. काल आम्ही स्वतः तिथं गेलो होतो. दरवाच्या दरवाच्या बाहेर जाऊन आमच्या एक सहसचिव आहेत स्नेहा ठाकरे मॅडम, यांना आम्ही तातडीने कोर्टाच्या आवार कोर्टाच्या आतमध्ये पाठवलं आणि साहेबांनाही विनंती केली की मालेगाव वकील संघाचा असा निर्णय झालेला आहे की आरोपींना सहकार्य होईल असं कोणतंही कृत्य आमचं सभासद करणार नाही, अशी मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून जाहीरपणे सांगतो की मालेगाव वकील संघाचा एकही सदस्य या नीच कृत्याला सहकार्य होईल असं कोणताही कदम आमच्यातर्फे घेतला जाणार नाही. नुसता मालेगाव वकील संघच ति इथून वकील देणार नाही किंवा तशी तजवीज करेल, परंतु संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये आरोपीला सहकार्य होईल असं कोणतंही कृत्य आमच्या वकील संघातर्फे होईल किंवा वकील वर्गातर्फे होईल, आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या माध्यमातून आवाहन करतो आहे की आरोपीला कोणीही सहकार्य करू नये, कारण हा समाजावर परिणाम करणारा असा गुन्हा या नराधमाने केलेला आहे आणि असे वाईट कृत्य वारंवार कुठेही घडू नये याची दक्षता घेण्यासाठीच आम्ही खबरदारी म्हणून आणि सामाजिक भावनेतून त्याचप्रमाणे मानवतेच्या दृष्टिकोनातून आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सर्व सहाशे सहाच्या सहाशे वकिलांच्या वतीने आम्ही सर्व वकील वर्गाला आवाहन केलेलं आहे. परत आपल्या माध्यमातून परत एकदा मी आवाहन करतो संपूर्ण महाराष्ट्र आणि देशातील वकिलांना की अशा नीच कृत्य करणाऱ्या आरोपींना सहकार्य होईल असं कोणतंही काम आपल्या वकिलांमार्फत होऊ न होऊ देता कामा नये, अशी मी परत एकदा आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करत.
वकील साहेब, आपण मालेगाव बार असोसिएशनने हा जो ठराव केला हा बरोबर आहे, परंतु आपली बार असोसिएशन देशभर आहे. महाराष्ट्र आणि गोवा बार असोसिएशन पूर्ण देशामध्ये पण कोणीच या वकील या याचं वकीलपत्र घेणार नाही आरोपीचं. या संदर्भात आपली काय भूमिका असणार आहे किंवा काय पावलं आपण उचलणार आहे?
या संदर्भात आम्ही Bar Council of Maharashtra and Goa त्याचप्रमाणे बार काउन्सिल ऑफ इंडियालाही तातडीने आम्ही असा प्रस्ताव पाठवत आहोत की या नराधम कृत्य करणाऱ्या आरोपीला सहकार्य होईल असं कोणतंही कृत्य वकील वर्गामार्फत होऊ नये यासाठी आम्ही Bar Council of Maharashtra and Goa त्याचप्रमाणे बार काउन्सिल ऑफ इंडियाला देखील आम्ही लेखी कळवणार.
तर धन्यवाद.
काल जी घटना डोंगराळे गावी घडली ती मानवतेला काळिंबा फासणारी अशा प्रकारची घटना आहे. त्या घटनेबाबत मालेगाव वकील संघाला संवेदना आहेत आणि आम्ही मालेगाव वकील संघाने काल तातडीची बैठक घेऊन त्या संदर्भात संपूर्ण मालेगावातील वकील संघातील सदस्यांना अशा प्रकारे विनंती केली की अशा नराधमाचं वकीलपत्र आपण कोणीही घेऊ नये, कारण समाजावर जे विपरीत परिणाम होतील अशा प्रकारचं कृत्य त्याने अतिशय अमानवीय स्वरूपाचं निर्घृण असं जे कृत्य केलेलं आहे ते निश्चितच निंदास्पद अशा प्रकारचं आहे आणि त्यामुळे संपूर्ण मालेगाव तालुका, नाशिक जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्र आज द-, दुःखात आहे. अशा प्रकारची दुर्दैवी घटना कोणासोबतही व्हायलाच नको, अशा प्रकारची अतिशय निंदनीय घटना जी घडलेली आहे त्या घटनेचा आम्ही मालेगाव वकील संघाने सर्वानुमते जाहीर निषेध केलेला आहे आणि निश्चितच आम्ही हा सदरचा खटला फास्टट्रॅक कोर्टात कशा प्रकारे वर्ग होईल त्या संबंधाने देखील आम्ही प्रयत्नशील राहू आणि निश्चितच मालेगाव तालुक्याच्या शहरवासियांच्या, पूर्ण नाशिक जिल्ह्याच्या भावना ज्या आहेत, ज्या तीव्र भावना आहेत त्या भावनांशी आम्ही सहमत आहोत. नराधमाला निश्चितच फाशी व्हायला हवी या पद्धतीने आम्ही मालेगाव वकील संघ नेहमीच प्रयत्नशील राहू. मालेगाव वकील संघ नेहमीच यापूर्वी सामाजिक आणि अशा प्रकारच्या ज्या दुर्दैवी घटना घडत आहेत, ज्या बालकांवर अनैसर्गिक आणि अत्याचार जे झालेले आहेत त्या संबंधाने मालेगाव वकील संघाने वेळोवेळी अशा प्रकारची सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि यावेळी तर निश्चितच मालेगाव वकील संघ पीडितेच्या बाजूने, पीडितेच्या कुटुंबाच्या दुःखात सहभागी आहे आणि त्यांना जेही मदत लागेल मालेगाव वकील संघ सर्व संपूर्ण ताकदीनिशी मालेगाव वकील संघ त्या कुटुंबाच्या, पीडितेच्या कुटुंबाच्या पाठीमागे उभा राहील याची मी ग्वाही देतो आणि निश्चित.
त्याचप्रमाणे आम्ही मूळ फिर्यादीच्या काकांना देखील आत्ताच थोड्या वेळापूर्वी संपर्क साधला आणि त्यांना आश्वासित केलं की तुम्हाला मूळ फिर्यादीतर्फे देखील आम्ही मालेगावातूनच एक चांगले वकील आणि संपूर्ण वकिलांची टीम आम्ही तुमच्यातर्फे उभी करू, जेणेकरून ह्या कोर्टातून निकाल त्यांना लवकरात लवकर न्याय त्यांना भेटेल. आणि जसं आमच्या उपाध्यक्ष साहेबांनी सांगितलं की फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये कसा तो खटला चालवला जाईल याची देखील आम्ही उपाययोजना करण्याचे प्रयत्न आम्ही मालेगाव वकील संघातर्फे करू. आणि मूळ
मालेगावकरांच्या वतीने मालेगाव बार काउन्सिलला डोंगराळ येथील ज्या चिमुकलीवर जो अमानुष प्रकार घडला त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहेत. आणि यापूर्वीच बार काउन्सिलने मालेगाव बार काउन्सिल असो वकील असोसिएशनने निर्णय केला की त्या नराधमाची कोणीही बाजू या ठिकाणी कोर्टात मांडणार नाही. अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आपल्या डोंगराळ या गावात घडली आणि याचा निषेध संपूर्ण मालेगाव तालुका नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामधून या गोष्टीचा निषेध होतो. आणि या आरोपीला ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून लवकरात लवकर त्याला फाशी कशी मिळेल अशी या सर्व मालेगाव तालुक्यातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेची भावना आहे. लवकरात लवकर आपल्या सर्वांचे इथले मंत्री आदरणीय नामदार भुसे साहेब, आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि दोघं उपमुख्यमंत्री यांची आज त्या ठिकाणी चर्चा करून या कुटुंबातील नातेवाईकांची त्या ठिकाणी भेट घेऊन ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालून लवकरात लवकर कशी त्याला फाशीची शिक्षा होईल यासाठी प्रयत्न करणार आहेत. आणि मालेगावातील सर्व वकील बांधव या कामी या केसमध्ये सगळ्यांना सहकार्य करणार आहेत. मालेगाव वकील संघाने जी भूमिका घेतलेली त्या चिमुकलीवर जो अत्याचार झाले त्या संदर्भात मी समस्त मा जनतेच्या वतीने वकील संघाचे या ठिकाणी आभार करतो आणि त्यांनी विशेष करून गोवा आणि महाराष्ट्र संघालाही ते त्या ठिकाणी निवेदन आहे की संपूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर हिंदुस्थानामधून सुद्धा याला कोणी वकील मिळू नये अशी अशा प्रकारचा ठराव मालेगाव बार काउन्सिल असोसिएशन या ठिकाणी करणार आहे. मी समस्त सर्व नागरिकांच्या वतीने मी या बार असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि वकिलांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
काल जे डोंगराळे गावात एखाद्या चिमुकलीवरती एका जो अमानुषपणे तिच्यावरती जे अत्याचार झालेले आहेत ते अत्यंत दुर्दैवी असून मानवतेला काळीमा फासणारे आहेत. तर आता सदरचे काम हे आमचे सेक्रेटरी साहेब, व्हाईस प्रेसिडेंट बोललेच की आम्ही मूळ फिर्यादीकडून पण आमचं काम करायचा प्रयत्न करू, परंतु तुम्ही पत्रकार लोक आहे, तुमच्याकडून मला एवढं अपेक्षित आहे, कारण जेव्हा इन्व्हेस्टिगेशन परफेक्ट होईल तेव्हाच ते पुढे कोर्टात प्रूव्ह होईल. तर इन्व्हेस्टिगेशन परफेक्ट आणि अगदी प्रभावी होण्यासाठी तुम्ही लोकांनी पण पोलीस डिपार्टमेंटवरती त्यांच्याकडे जाऊन त्यांना विचारपूस करून कसे काय त्यांचं इन्व्हेस्टिगेशन चाललं आहे याच्यावर भर द्यावा, एवढं सम एवढंच मी आता या प्रसंगी सांगू इच्छिते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.